नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आंबा या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. आंबा भारताचे राष्ट्रीय फळ आहे. आंबा अतिशय गोड फळ आहे. आंबा पोषक आणि आरोग्यदायी आहे. आंबा हा फळांचा राजा आहे. एप्रिल ते जून हा या फळाचा मोसम असतो. आंब्याचे हापूस, पायरी, केसर असे अनेक प्रकार आहेत. भारतातील आंबा विशेष प्रसिद्ध आहे. आंबा फोडी करून किंवा आमरस, आंबापोळी, मुरांबा या स्वरूपातही खातात. महाराष्ट्रात या फळाला कोकणचा राजा म्हणतात. आंबा हे माझे आवडते फळ आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.